ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. जेलमध्ये शिक्षा भोगणाऱ्या मोक्काच्या आरोपीला देण्यासाठी त्याच्या मित्रांनी जेलबाहेरील पोलिसांच्या हातात औषधे दिली. पोलिसांनी औषधाची बाटली उघडताच त्यात गांजा निघाला. ही घटना समोर आल्यानंतर खडकपाडा पोलिसांनी कैद्याला गांजा पुरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या बर्डे आणि अविनाश जाधव या दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. डोंबिवलीत राहणारे दोन तरुण गुरुवारी दुपारी आधारवाडी जेलजवळ आले होते. जेलच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ असलेल्या तुरुंग पोलीस हवालदार रमेश सोमार्डे यांना मित्राला औषध द्यायची आहेत, आमची सर्व प्रक्रिया झाली आहे असं सांगितलं. पोलीस हवालदार सोमार्डे यांनी औषध भरलेली पिशवी आपल्या हाती घेतली. जेलमध्ये औषध देण्याच्या आधी दोघांसमोरच त्याने पिशवी उघडली. पिशवीत काही औषधे होती. एक कायम चूर्णची बाटली होती. ती बाटली उघडताच त्या बाटलीत कायम चूर्ण नसून गांजा भरलेला असल्याचे पोलिसांच्या लक्षात आलं. या प्रकरणी आधारवाडी जेलचे जेलर यांनी खडकपाडा पोलिसांना माहिती दिली. खडकपाडा पोलीस तात्काळ आधारवाडी जेलला दाखल झाले. औषधाच्या नावावर जेलमध्ये बंद असलेल्या मोक्काचा आरोपी संकेत दळवी याला गांजा देण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना ताब्यात घेण्यात आले. खडकपाडा पोलिसांनी प्रेम बर्डे आणि अविनाश जाधव या दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. कोणाच्या सांगण्यावरून मोक्काच्या आरोपीला गांजा पुरवित होते याचा तपास आता खडकपाडा पोलिसांनी सुरू केला आहे, अशी माहिती खडकपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे यांनी दिली आहे.
पोलीस ठाणे हद्दीमध्ये आधारवाडी जेल या ठिकाणी दुपारी सव्वा दोनच्या सुमारास डोंबिवली येथे राहणारा प्रेम बर्डे आणि दुसरा आरोपी अविनाश जाधव हे दोन व्यक्ती जेलमधील अटकेत असलेला आरोपी संकेत उदय दळवी याला औषध देण्याकरिता गेले होते. औषधाच्या बहाण्याने त्यांनी आतमध्ये बाटलीमध्ये कायमचूर्णची बाटली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी गांजा पुरवठा केला आणि ते संशय आल्याने जेलचे गेटवरील अंमलदारांनी ते चेक केला, पाहणी केली आणि त्यामध्ये गांजा मिळून आलेला आहे आणि सदरबाबत ताब्यात सदर गांजा ताब्यात घेऊन जप्त करण्यात आलेला आहे आणि खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलीस त्याचा तपास करीत आहेत.